Navchetna Idea Video, जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखविलेल्या घटनांमध्ये मूल आपल्या भावना कसे व्यक्त करते हे पाहिले. तसेच मुलांवर वारंवार ओरडण्याने अनेक नकारात्मक परिणाम होऊ शकतात आणि ते टाळण्यासाठी काही प्रभावी उपायांवर माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेले अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहा. मधोमध एक गोल काढा. ठराविक अंतरावर एक बादली ठेवा. जवळ एक फुगवलेला फुगा आणि काही कागदाचे गोळे ठेवा. आता प्रत्येक मातेने फुगा हवेत उडवायचा आहे आणि फुगा जमिनीवर येण्याच्या आधी कागदाचे गोळे बादलीत टाकायचे आहेत. जी माता सर्वात जास्त गोळे बादलीत टाकेल ती विजेता असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. खेळ, खेळणी आणि मुलं यांच्यामध्ये अतूट नाते असते. चला या व्हिडिओतून समजून घेऊया की कोणती खेळणी मुलाचा कोणता विकास करण्यास मदत करतात आणि आपण कोणती खेळणी घरी बनवू शकतो. जन्म ते सहा महिन्यांच्या मुलांसाठी खुळखुळा. कोल्ड्रिंकच्या छोट्या आकाराच्या रिकाम्या बाटलीमध्ये काही कडधान्य टाकून आपण घरच्या घरी खुळखुळा बनवू शकतो. खुळखुळ्याकडे बघत मूल मान वळविते, तसेच त्याला पकडण्याचा प्रयत्न करते. सात ते बारा महिन्यांच्या मुलांसाठी बॉल. घरातील जुने न्यूजपेपर किंवा जुने कागदपत्र एकत्र करून त्याचा आपण बॉल बनवू शकतो. बॉलने वेगवेगळे खेळ खेळता येतात, जसे कॅच कॅच, बॉल बादलीत टाकणे, पायाने बॉल ढकलणे इत्यादी. तेरा ते चोवीस महिन्यांच्या मुलांसाठी क्ले. आई जेव्हा चपाती करण्याकरिता कणिक मळते तेव्हा त्यातील थोडे पीठ मुलांच्या हातात देऊन आपण त्यापासून त्यांना अनेक वस्तू बनवण्यास शिकवू शकतो, जसे भांडी, प्राणी, मासा इत्यादी बनवणे. पंचवीस ते छत्तीस महिन्यांच्या मुलांसाठी.
घरातील समान आकाराच्या वाट्या घ्या आणि एकावर एक थर रचून मुलाला मनोरा तयार करण्यास शिकवा. वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या खेळांतून मुलाची हळूहळू लेखनाची तयारी होऊ लागते. सात ते बारा महिन्यांच्या मुलांसाठी आई ताटात तांदूळ घेईल. ताटात तांदूळ व्यवस्थित पसरवून घ्या. मुलाला ताटात ठेवलेल्या तांदळामध्ये बोट फिरवून हिजीबिजी करण्यास प्रोत्साहित करा. तेरा ते चोवीस महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला कागदावर डावीकडून उजवीकडे आणि वरून खाली पेन्सिलने रेषा काढून दाखवा. मुलाला डावीकडून उजवीकडे आणि वरून खाली रेषा काढण्यास प्रोत्साहित करा. पंचवीस ते छत्तीस महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला कागदावर पेन्सिलने गोल काढून दाखवा आणि आपण गोल काढला असे सांगा. मुलाला गोल काढण्यास प्रोत्साहित करा. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.